नमस्कार. आपण रोज अंक वापरतो, पण कधी विचार केलाय की या अंकांच्या मागे पण एक वेगळंच रहस्यमयी जग आहे? चला तर मग आज आपण ह्या संख्यांची काही गुपितं उलगडून पाहूया. विचार करा, रोजच्या वापरातले हे 1, 2, 3 किती साधे वाटतात नाही का? पण यांच्यातही काहीतरी लपलेलं असू शकतं, काही कथा, काही रहस्य. मग काय, आज आपण सगळे मिळून डिटेक्टिव्ह बनूया आणि या संख्यांच्या जगात शिरून बघूया की नक्की काय दडलं यांच्या मागे. ओके, तर आपल्या या तपासाची सुरुवात करूया अगदी बेसिक नंबर्सपासून. यांना आपण आपल्या कथेचे मुख्य हिरो म्हणू शकतो. यांच्याशिवाय गणिताची गोष्ट पुढे सरकणारच नाही.
चला, सगळ्यात आधी भेटूया नैसर्गिक संख्यांना, म्हणजे नॅचरल नंबर्स, ज्या आपण मोजायला वापरतो. 1, 2, 3 अशा. आता गंमत बघा, ह्याच ग्रुपमध्ये जेव्हा 0 म्हणजे 0 येऊन सामील होतो, तेव्हा तयार होतात पूर्ण संख्या म्हणजे होल नंबर्स. फरक फक्त एका शून्याचा, पण तो खूप खूप महत्वाचा आहे.
बरं, आता बघूया सम आणि विषम संख्या. खूप सोपं आहे. समसंख्या म्हणजे ज्यांच्या दोन दोनच्या जोड्या आरामात लागतात, जसं की 2, 4, 6. यांच्या शेवटी नेहमी 0, 2, 4, 6 किंवा 8 हे अंक असतात. आणि विषम संख्या, त्यांच्यात नेहमी एक एकटा उरतो, जसं 1, 3, 5. यांच्या शेवटी तुम्हाला दिसेल 1, 3, 5, 7 किंवा 9. अगदी सरळ हिशोब आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू, 1 ते 100 ह्या आकड्यांमध्ये ना एक परफेक्ट बॅलन्स आहे. अगदी बरोबर 50 समसंख्या आहेत आणि 50 विषम संख्या आहेत. 50-50. जसं निसर्गात संतुलन असतं ना, तसंच काहीसं या आकड्यांमध्येही आहे. कमाल आहे. चला, आता वळूया काही VIP नंबर्सकडे. हो, अतिमहत्वाच्या संख्या. बघूया तरी असं काय खास आहे यांच्यात की यांना एवढा मान मिळतो. पण प्रश्न हा आहे की काही संख्या इतक्या स्पेशल का असतात? ह्याचं सगळं सिक्रेट आहे त्यांच्या मित्रांमध्ये, म्हणजे त्यांचे विभाजक. आता विभाजक म्हणजे काय? तर अशा संख्या ज्यांनी त्या नंबरला पूर्णपणे भाग जातो, काहीच बाकी उरत नाही. यातला पहिला प्रकार म्हणजे मूळ संख्या किंवा प्राईम नंबर्स. हे आहेत आकड्यांच्या दुनियेतले एकटे योद्धे, कारण यांना फक्त आणि फक्त दोनच मित्र असतात. एक म्हणजे 1 आणि दुसरा म्हणजे तो अंक स्वतः. उदाहरणार्थ 2, 3, 5, 7 यांना दुसऱ्या कुठल्याच संख्येने पूर्ण भाग जात नाही.
आणि एक फॅक्ट, 1 ते 100मध्ये अशा एकूण 25 मूळ संख्या आहेत. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहितीये? 2 हा एकमेव असा अंक आहे जो सम असून मूळ संख्या आहे. बाकी सगळ्या मूळ संख्या विषम आहेत. इंटरेस्टिंग नाही का?
बरं, मूळ संख्यांच्या अगदी विरुद्ध म्हणजेच संयुक्त संख्या. या खूपच सोशल असतात, कारण यांना दोनपेक्षा खूप जास्त मित्र म्हणजेच विभाजक असतात. जसं की 4, 6, 8, 9 यांना अनेक संख्यांनी भाग जातो.
आता प्रश्न येतो एकचा. तर एक हा अंक सगळ्यात वेगळा आहे. तो मूळ संख्यांच्या ग्रुपमध्येही नाहीये आणि संयुक्त संख्यांच्या ग्रुपमध्येही नाही. तो अगदी युनिक आहे. त्याची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. ठीक आहे, आता आपण बेरजेचं एक मोठं रहस्य उलगडणार आहोत. आपल्याला वाटतं बेरीज म्हणजे काय, साधं गणित. पण नाही, यात एक जादू आहे. चला बघूया काय आहे ही जादू. एक प्रश्न आहे, समजा 1 पासून 100 पर्यंतचे सगळे अंक जोडायचे आहेत, तर बेरीज किती येईल? बापरे, कॅल्क्युलेटरशिवाय तर विचार करणं पण अवघड वाटतंय, बरोबर ना? तर याचं उत्तर आहे 5050. हो, 5050. आता आश्चर्य वाटलं ना की एवढं मोठं उत्तर इतक्या लगेच कसं आलं? ह्या मागची ट्रिक एकदम सोपी आहे. बघा, 1 ते 100 मधल्या सगळ्या समसंख्यांची बेरीज केली ना, तर ती येते 2550 आणि सगळ्या विषम संख्यांची बेरीज येते 2500. आता या दोन्हींना एकत्र करा, झाले की नाही 50 50? आहे की नाही एकदम भारी?
चला, आता एका अंकाची दुहेरी ओळख पाहूया. हो, माहितीये का, प्रत्येक अंकाचं एक डबल लाईफ असतं. त्याची दोन वेगवेगळी मूल्य असतात आणि हे सगळं त्याच्या जागेवर अवलंबून असतं.
उदाहरणार्थ 74 हा आकडा घेऊ. यात 7 हा अंक दिसतो कसा? 7 सारखाच. ही झाली त्याची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू. पण तो आहे दशकस्थानी, म्हणून त्याची स्थानिक किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यू आहे 70. बघा, जागा बदलली आणि किंमत किती बदलली. आणि आता आपण आपल्या या डिटेक्टिव्हगिरीच्या शेवटच्या आणि मला वाटतं सगळ्यात जास्त आश्चर्यकारक टप्प्यावर आलो आहोत. आपण 1 तर 100पर्यंतचे सगळे आकडे लिहिले, तर कोणता अंक किती वेळा येतो याचा एक हिशोब मांडूया. काय वाटतं, 1 ते 100 लिहिताना कोणता अंक सगळ्यात जास्त वेळा येत असेल? 0, 1 की 9? जरा विचार करून बघा.
तर पहिलं सरप्राईज, 0 म्हणजे 0 हा अंक 11 वेळा येतो. बहुतेक लोकांना वाटतं की तो 10 वेळा येतो, पण नाही, तो येतो 11 वेळा. आणि या शर्यतीचा खरा विजेता आहे अंक 1. हो, चक्क 1 हा अंक तब्बल 21 वेळा येतो. सगळ्यात जास्त.
आणि आता ह्या कोड्यातला शेवटचा भाग, 2 पासून ते 9 पर्यंतचे सगळे अंक, अगदी सगळे, बरोबर 20 वेळा येतात. विचार करा, किती सुंदर पॅटर्न आहे हा. अविश्वसनीय वाटतं ना? पण कधी विचार केलाय की हे आकडे असं का वागतात? असे विचित्र पण तरी इतके सुंदर पॅटर्न्स का तयार करतात? त्यांच्या या नियमांमागे नक्की काय लॉजिक असेल? हा प्रश्न मी तुमच्यावरच सोडतो. विचार करायला हरकत नाही.